मुखेड तालुक्यातील विविध योजनेतून अनेक गावात निकृष्ट दर्जाची कामे दिवसाढवळ्या चालू असताना आता असेच बोगस काम मुखेड तालुक्यातील उच्च पुनर्वसन गावात चालू असल्याचे निदर्शनास आले. उच्च पुनर्वसन गावात अनेकदा रस्त्याचे कुठे डांबरीकरण तर कुठे सिमेंट रस्त्याची बोगस कामे झाली, पण सहा महिन्यात रस्ते उखडून गेले. एकलारा ते बेटमोगरा रोडपासून उच्चा पुनर्वसन गावात सध्याला रोडची बोगस कामे चालू असून इस्टिमेटप्रमाणे कामे होत नसल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. सध्याला होत असलेल्या रोडची कामे पूर्वीच्या रोडवर आधार मटेरियल टाकून तीन इंचवरून कोरडी गिट्टी वापरून डांबर न टाकता काम चालू आहे. या बोगस रोडच्या कामात शासनाला लाखो रुपयांचा चुना लावला जात असून या बोगस कामात सरपंच, गुत्तेदार व संबंधित रोडचा इंजिनियर दोषी असून शासनाने त्वरित या रोडची चौकशी करून संबंधित बोगस काम करणाऱ्या गुत्तेदारावर चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी, अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.